आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या शिक्षकांच्या पगाराच्या संदर्भातला आहे. राज्यातील प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शाळा या शाळेमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी ज्या रकमेची तरतूद होणे आवश्यक आहे तेवढ्या रकमेची तरतूद शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने केलेली आहे आणि तशा प्रकारचा निधी जो आहे तो नियंत्रक अधिकारी यांना वितरित करण्यात आलेला आहे. हे वितरित अनुदान किती आहे, पगाराच्या सोबतच अन्य कोणत्या घटकांसाठी अनुदानाचं वितरण करण्यात आलेलं आहे याची अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आजचा जो शासन निर्णय आहे तो शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस आहे. महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार चोवीस सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसशे अनुदान वितरणाच्या अनुषंगाने हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयाचे एकूण संदर्भ पाहता सत्तावन्न संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता याच्यामध्ये काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. प्रस्तावना आहे, वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर अर्थात बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, माननीय आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे व माननीय सहसचिव माननीय उपसचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन निर्णय असा आहे, सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढील प्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. या ठिकाणी आपल्याला काही महत्त्वाचे मुद्दे दिसतील. सुरुवातीला जो आहे तो लेखाशीर्ष, मागणी क्रमांक ई दोन दोन हजार दोनशे दोन सर्वसाधारण शिक्षणाच्या अनुषंगाने, त्या अनुषंगाने नियंत्रक अधिकारी कोण आहे आणि वितरित अनुदान किती आहे. वितरित अनुदानाचे जे आकडे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे ते रुपये हजारात आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. सर्वसाधारण शिक्षण, नगरपालिका शाळा, मंडळ, जिल्हा परिषदांचे प्रशासकीय अधिकार, याशिवाय प्राथमिक शाळांची तपासणी, त्यासोबतच जिल्हा परिषदांना सप्रयोजन अनुदान, माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, शिक्षणशास्त्र महाविद्यालय आहेत, त्यानंतर कनिष्ठ महाविद्यालय आहे, स्थानिक संस्थांना सहाय्य आहे, प्राथमिक अशासकीय प्राथमिक शाळांना सहाय्य आहे, त्यासोबतच आपल्याला या ठिकाणी जिल्हा परिषदांना आस्थापन अनुदान सुद्धा मिळालेलं आहे. मुंबई महानगरपालिकेचं अनुदान आहे, स्थानिक संस्थांना अनुदान आहे. याशिवाय महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचं यासुद्धासाठी सुद्धा अनुदान आहे. माध्यमिक शाळांची तपासणी, मुलांसाठी व मुलींसाठी शासकीय माध्यमिक शाळा, माध्यमिक शाळांना सहाय्यक अनुदान हे आपल्याला या ठिकाणी पंधराव्या क्रमांकावर दिसते आहे. याशिवाय सैनिकी शाळांना सहाय्यक अनुदान, त्यासोबत अशासकीय कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्यक अनुदान, असे वेगवेगळे अनुदान आपल्याला या ठिकाणी प्रामुख्यानं दिसत आहे, ते आपण पाहू शकता. यासोबत एक महत्त्वाची बाब आपण या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे, ती तिसाव्या क्रमांकाची, ती अशी आहे की सर्वसाधारण शिक्षण, माध्यमिक शिक्षण, अशासकीय माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्य, अशासकीय माध्यमिक शाळांमध्ये जादा तुकड्या उघडणे यासाठी नियंत्रक अधिकारी महाराष्ट्र राज्य पुणे असून त्याचं जे सहाय्यक वितरित अनुदान आहे ते आपल्याला या स्क्रीनवर प्रामुख्याने दिसत आहे. असं शालेय शिक्षण विभाग आणि क्रीडा व युवक सेवा विभाग अशा विभागांना किती अनुदान देण्यात आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने नियंत्रक अधिकारी कोण आहे हे आपल्याला या ठिकाणी प्रामुख्याने दिसत आहे. हे सर्व अनुदान वितरित करत असताना कोणत्या प्रकारची काळजी घ्यायची आहे याच्याही सूचना आपल्याला या ठिकाणी यथावकाश वाचता येईल. अशा प्रकारचा हा अकरा पानाचा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे, तो आपण संकेतांकाच्या सहाय्यानं पाहू शकता. सदर शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.